नमस्कार, मी अजय वर्मा आणि यावेळी आम्ही उपस्थित आहे पालघरच्या विरार शहरामध्ये, जो विरारचा एक भाग आहे मनवेलपाडा, त्या इलाक्यामध्ये आम्ही उपस्थित आहे. तुम्ही पाहू शकता आमच्या मागे किती लोकांची संख्या आहे. आज इकडे एक असं नगरसेवकाचा वाढदिवस आहे, जे या विभागात त्यांनी भरपूर गेले पंधरा वर्षापासून ते लोकांसाठी काम करत आहे. आज आम्ही लोकांकडनं जाणणार आहोत का त्यांनी एवढ्या वेळात वेळ काढून आज मार्गशीर्षचा दिवस आहे, महिला स्वतः एक मार्गशीर्ष शेवटचा दिवस आहे, त्यासाठी ते उपवास धरतात. आज शेवटचा उपवास आहे, तरी पण ते स- सर्व सोडून ते इकडे एक प्रशांत राऊत यांना शुभेच्छा देण्यासाठी एवढा लांब येऊन रांगेमध्ये उभे आहे. आम्ही त्यांच्याकडनं जाणार आहे. मॅडम, काय सांगशील, आज तुम्ही मार्गशीर्षचा उपवास होता शेवटचा, तरी सुद्धा तो उपवास सोडून आज तुम्ही इकडे शुभेच्छा देण्यासाठी रांगेत उभे आहे, कशाला?
अ, नाही, राऊत साहेबांना खूप आमच्या प्रत्येक कामाच्या वेळी सगळ्यांना मदत करायला, सगळ्यांसाठी आपल्या या विरार पनवेलपाड्यामध्ये ते खूप कार्यरत आहेत आणि प्रत्येकाची समस्या सोडवण्यासाठी आमच्यासाठी आजचा वाढदिवस म्हणजे खूप महत्वाचा आहे. त्यामुळे आम्ही घरी हळदी कुंकू आहे की पण घरचं आवरून आम्ही आज आवर्जून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो आणि त्यांचं असंच उदंड आयुष्य त्यांना मिळू दे खूप आणि असंच कार्य करून आम्हाला सर्वांसाठी खूप
कार्यक्रम मध्ये उभे असतात, काय सांगणार?
प्रशांत राऊत हा एकमेव असा आमचा नगरसेवक आहे की तळागाळातल्या लोकांशी त्याचं बॉन्डिंग आहे. प्रत्येक वेळेला कोणत्याही कधी अं, चाळीमध्ये आमच्या काही जरी प्रकार घडला, काय समस्या निर्माण झाली, स्वतः जातीने हजर राहून रात्री साडे अकरा बारा पर्यंत सुद्धा गेलेले आहेत ते. त्याचा साक्षीदार मी आहे. हा, आणि ते गोरगरिबांना मदत पण करतात, विद्यार्थ्यांना वह्या वाटप, पुस्तक वाटप, असं सगळे हे शालेय साहित्य देतात आणि सर्व तळागाळातल्या लोकांशी त्यांचे संबंध चांगले आहेत आणि कार्यक्रमाला ते हजर असतात आणि त्यांचं कार्य आहे एवढं मोठं आहे म्हणून त्याला कार्यसम्राट ही पदवी बहाल बहाल केलेली आहे.
काय नाही
काय बोलायचं?
मॅडम, या आई.
आज गुरुवारचे उपवास.
मॅडम, अं, काय सांगणार आहे तुम्ही एवढ्या वृद्ध असून सुद्धा रांगेत उभे असताना प्रशांत राऊतला शुभेच्छा देण्यासाठी का?
हा, हो, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहोत. आज गुरुवारचे उपवास आहेत, ते सगळे आम्ही सगळे आटपून आम्ही त्यांच्या त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. ते फार धडाडीचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी आमच्यासाठी खूप केलेलं आहे. आमचा आम्ही हास्य क्लबचे मेंबर आहोत. आमचा हा संबंध परिवार आहे, त्याच्यासाठी हा धावून येतात आमच्यावर काही.
प्रत्येक वेळेला ते आमच्या बरोबर असतात.
काय सांगतील मॅडम, आज तुम्ही मार्गशीर्षचा उपवास असताना सुद्धा इकडे प्रशांत राऊतला शुभेच्छा द्यायला आज आले?
आज आम्ही कोकण नगर रहिवासी संघाच्या सर्व महिला मंडळ इथे आमचा मार्गशीर्षचा उपवास असताना सुद्धा प्रशांत राऊत साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी आलो आहोत, कारण त्यांनी आमच्यासाठी भरपूर कामे केलेली आहेत. आमच्याकडे लाईट, पाणी सगळ्या सुविधा त्यांच्या मार्फत आमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत.
एकूण किती महिला आपण आलेले कोकण नगर मधून?
तर शंभर एक असतील.
शंभर महिला तिकडे मार्ग सोडून इकडे आले, म्हणजे त्यांचं तुम्ही काम एवढं चांगलं आहे म्हणून ते आले.
हो हो हो.
बघितलं कशा प्रकारे लोकांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितलं की प्रशांत राऊत हे गेले पंधरा वर्षापासून त्यांच्यासाठी कार्यरत आहे आणि ते आता सुद्धा नगरसेवक नाहीये, तरी पण ते लोकांचं काम आताही कसं अ, नगरसेवक नसतानाही काम करत असतात आणि रात्रीचे बारा वाजले का दोन वाजले ते एका फोनवरती लोकांची मदतीसाठी धावून येतात, कारण की लोकांमध्ये जेवढं प्रेम आहे ते कामामध्ये आहे त्याला दिसून येतो, कारण की त्यांचं कामच लोकांना चांगला वाटतं. म्हणून आज प्रशांत राऊतला एवढा प्रेमाचा आणि आशीर्वाद द्यायसाठी एवढी भीड पाठी तुम्ही बघू शकता ते उमटून आलेली आहे. कारण की आज मार्गशीर्षचा दिवस होता, शेवटचा गुरुवार होता, तरी सुद्धा सर्व महिलांनी आपला घरचं काम आणि पू- पूजा संपून आज प्रशांत राऊत यांना खास बातमी देण्यासाठी इकडे आलेले आहे आणि त्यांनी सांगितलं की प्रशांत राऊत हे भरपूर चांगले व्यक्ती आहे, तसेच हे चांगले नगरसेवक सुद्धा आहे. मी अजय वर्मा, कॅमेरामॅन जयेश के साथ, विरार.